नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भात अखेर अनुदानास वाटपास सुरुवात झालेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते आज मंत्रिमंडळामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वाटप सुरू झालेलं आहे. आत्ताच नवीन अपडेट आलेलं आहे. आता पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना साधारणतः 49,50,000 खातेदाराच्या खात्यामध्ये 2,398 कोटी 93 लाख रुपये आता जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. आत्ताचं नवीन आणि ताजा अपडेट आलेला आहे, त्यामध्ये कृषी मंत्र्यांनी हे अपडेट दिलेलं आहे.
तर मंडळी, राज्यातील 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित विशेष अनुदान वितरण शुभारंभ आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने तात्काळ हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात 49,50,000 खातेदारांच्या खात्यामध्ये 2,398 कोटी 96 लाख रुपये जमा करण्यात आले आहे. मंडळी, राज्यातील एकूण सुमारे 96 लाख खातेदार ह्या योजनेतून लाभासाठी पात्र असून आता आधार संलग्न माहिती व अन्य प्रक्रिया पूर्ण होतील तसे पहिल्या टप्प्यातील उर्वरित शेतकऱ्यांना आणि ते देखील लाभ वितरित केला जाणार आहे. तर मंडळी, आता पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. मंडळींनो, आता हे अनुदान तुमच्या DBTद्वारे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याशी आधार संलग्न आहे किंवा ज्यांना आता मेसेज येण्यास देखील सुरुवात होणार आहे. मंडळी, यामध्ये आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा देखील होत आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. राज्यातील भरपूर शेतकरी खूप आतुरतेने कापूस आणि सोयाबीन अनुदानाची वाट बघत होते. शेवटी हे अनुदान आता शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात देखील झालेली आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांसाठी हे अनुदान त्यांच्या खात्यात आता जमा देखील केलं जात आहे.